बुलढाणा उपविभागीय अधिकारी शासनाचीच करतात का चाकरी? म्हणूनच अजूनही होते खडकपूर्णा धरणातून होते महसूल चोरी. बुलढाणा पाटबंधारे विभागाचे यात तर सामील नसतील अधिकारी, असा प्रश्न करतात इसरूळचे गावकरी. देऊळगाव राजा तहसीलदार अंढेरा ठाणेदार उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या सूचनेनुसार ड्रोनद्वारे ठेवतात रेती चोरावर नजर. शिवसेना उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील भुतेकर यांच्या तक्रारीवरून महसूल चोरांच्या मुसक्या आवळण्यात देऊळगाव राजा तहसीलदार वैशाली डोंगरजाळ आणि उपविभागीय अधिकारी सिंदखेड राजा संजय खडसे हे पूर्णतः यशस्वी ठरले. मात्र सध्या इसरूळ तालुका चिखली येथील तहसीलदार आणि बुलढाणा उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यक्षेत्र सर्रासपणे रेती उपसा करणाऱ्या बोटी ह्या दोन अंकी सक्रिय असून बुलढाणा पाटबंधारे विभाग बुलढाणा यांच्या आधिपत्याखाली असलेल्या खडकपूर्णा धरणातून आजही रातपाळीला 15 बोटी ह्या अनधिकृतरित्या रेती उपसा करून चिखली तहसीलदार यांच्या नाकावर टिचून अवैधरित्या टिप्पर हे रेती तस्करी करतात. बुलढाणा शहरात रात्रीचा रेतीसाठा येतो कुठून हे येथील तलाठी मंडळ अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी हे सर्व तत्पर टीम असूनही रातोरात रेती ढीग लागतात. हे तपासण्यासाठी तसदी न घेता फक्त सुटकेस तसदी घेऊन दिसणाऱ्या डोळ्यांच्या बुबुळावर काळा चष्मा लावून अंधेर तो है देर मत लगाना, नहीं तो साहब बढेगा चौगुना या म्हणीप्रमाणे वलीतून रेती उपसा होत असल्याने तहसीलदार, उपविभागीय अधिकारी हे खरंच शासनाचेच मुसाफिरी करतात की रेतीचे तेल काढतात, हा संशोधनाचा विषय बनला आहे. वेढे घालणाऱ्यापेक्षा ओढे घेणारे सरस ठरतात एवढे मात्र नक्की. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
खडकपूर्णा प्रकल्पातून देऊळगावराजा तालुक्यातील या जिल्ह्यातील सगळा मोठा प्रकल्प असणाऱ्या खडकपूर्णा प्रकल्पातून सातत्यानं त्या ठिकाणी रेतीचा अवैध रेती उपसा बोटीद्वारे सुरू आहे. खऱ्या अर्थानं प्रकल्प उभा करत असताना स्वप्न होतं, अनेकांचं स्वप्न होतं की त्या ठिकाणी शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील, शेतीला चांगले दिवस येतील. परंतु शेतीला दिवस चांगले येवो ना येवो तो विषय बाजूला राहिला, परंतु रेतीवाल्यांना चांगले दिवस आले आणि त्या संबंधातल्या अधिकाऱ्यांना चांगले दिवस आले, हे मात्र निश्चित या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं गेल्या अनेक दिवसापासून हा चालू असलेला रेती उपसा, त्या संदर्भामध्ये चालू असलेलं आपलं आंदोलन, अनेक आंदोलनाच्या माध्यमातून आपण शासनाला त्या ठिकाणी जागा करण्याचा प्रयत्न केला की शासनाची करोडो रुपयाची गौण खनिज चोरी होते, गावगाड्यातले रस्ते आमचे त्या ठिकाणी नेस्तनाबूत होते, चिखलमय झालेले आहेत, खडेमय झालेले आहेत, त्यांचं रुंदीकरण मजबूतीकरण त्या ठिकाणी व्हायला हवं, रेती अधिकृत व्हायला हवी आणि नसेल होत तर ही रेती चोरी आपण त्या ठिकाणी बंद केली पाहिजे. या मागणीसाठी आपला लढा गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे, तो सर्वांनाच त्या ठिकाणी सर्वश्रुत आहे. अनेक प्रकारच्या आंदोलनाच्या माध्यमातून अनेक प्रकारांना हात सोडून असेल, हात जोडून असेल, सगळ्या अँगलना आपण प्रशासनाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला. कुठंतरी आपल्या बोलण्यामुळे त्या ठिकाणी शासनाच्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या पोटात दुखते, त्यांची प्रतिमा मलिन होते, म्हणून आपण त्या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याचाही परिणाम फार काळ त्या ठिकाणी टिकला नाही. त्याच्यानंतर आपण आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी आपण मुंबईला पोहोचलो. त्यानंतर प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांच्या त्या ठिकाणी विनवण्या आल्या, त्यांची कारवाईचं पाऊल त्या ठिकाणी त्यांनी उचललं. आम्हाला एक ठोस लेखी त्यांनी आश्वासन दिलं की रेतीचा खडाही आम्ही या ठिकाणी उचलू देणार नाही आणि त्यानंतर आपण आंदोलन मागे घेतल्यानंतर कालपासून पुन्हा त्या ठिकाणी रेती चालू झाली. खऱ्या अर्थाने ही रेती चालू होतीच कशी? हे नेमकं काय षडयंत्र आहे की हे रेतीवाले जाणून बुजून पुन्हा का चालू करतायत, पुन्हा अधिकारी का त्या ठिकाणी गायब होत आहेत? मी खऱ्या अर्थानं यामध्ये अभिनंदन करेल, आभारही मानेल देऊळगाव राजाचे, बुलढाणा आमचे सिंदखेड राजाचे SDO असतील, खडसे साहेब असतील, देऊळगाव राजाच्या तहसीलदार डोंगरजाळ मॅडम असतील, अंढेऱ्याचे ठाणेदार डॉक्टर सन्माननीय विकास पाटील असतील, यांचं मी अभिनंदन मानेल की त्यांनी कारवाई करण्याचा प्रयत्न केला, काही बोटी त्या ठिकाणी फोडल्या, काही काळपर्यंत अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केला. परंतु चिखलीचे तहसीलदार असतील, आमचे बुलढाण्याचे SDO असतील, खऱ्या अर्थानं ज्यांच्या हद्दीतून 80% रेती उपसा त्यांच्या हद्दीतून त्या ठिकाणी वाहतूक होते. उपसा जरी देऊळगावराजा तालुक्यातून होत असला तरी वाहतूक यांच्या हद्दीतून होते. यांची मात्र कुठलीच कारवाई नाही. हे दाखवतात कारवाया, परंतु कुठलीच कारवाई त्यांची नाही. आज पाहतो, आज जे CCTV footage आम्ही व्हायरल केलेत, सर्व अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी पाठवलेत, प्राईम मीडियाच्या या हाती त्या ठिकाणी लागलेत आणि सर्वांनाच त्या ठिकाणी पाठवले. याला कारणीभूत चिखलीचे तहसीलदार आहेत, बुलढाण्याचे SDO आहेत, यांचा कुठलाच प्रतिसाद नाही. बिलकुल बिलकुल झोपेचं सोंग यांनी घेतलेले आहेत. कुंपण ज्या पद्धतीनं शेत खातं त्याच पद्धतीचं कार्यक्रम आणि अधिकार या लोकांचे या अधिकार असताना सुद्धा त्याचा गैरवापर खऱ्या अर्थानं बुलढाण्याचे SDO आणि चिखलीचे तहसीलदार त्यांची टीम त्या ठिकाणी करते. यांचा मी खरंच त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि सन्माननीय खडसे साहेब, डोंगरजाळ मॅडम, विकास पाटील यांनाही माझी विनंती आहे की आपण ज्या पद्धतीनं आम्हाला आश्वासन दिलं होतं त्या पद्धतीनं आपले शब्द दिले होते, कारवाई करण्याची जी आपण भूमिका घेतली होती ती भूमिका आपण कायम ठेवावी, ही रीती बंद ठेवावी, अन्यथा आपण थांबणार नाही. आपण पुन्हा एकदा अशा आंदोलनाचं हत्यार त्या ठिकाणी उपसू की पुन्हा प्रशासनाला त्या ठिकाणी बेजार व्हावं लागेल आणि ते अतिशय चुकीचं आहे. हे तुम्हाला कंदील पाहून, कंदील लावून पाहायची वेळ आमच्यावरती आणू नका आणि खरंच कंदील लावून पाहायला मी तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. खडकपूर्णाचे ते पाटबंधारे जे अधिकारी आहेत ते सुद्धा तिकडे झोपलेले आहेत, त्यांना कुंभकर्णाची झोप त्या ठिकाणी लागलेली आहे. त्यांनाही विनंती आहे की जरा अधिकाराची जाण ठेवा, जे शासनाचे तुम्ही अधिकारी आहेत तुमच्या कर्तव्याचा तुम्हाला विसर होऊ देऊ नका. आम्ही ज्या वेळेला जाणीव करून द्यायला येऊ त्यावेळेला पायाखालची माती सरकल्याशिवाय राहणार नाही. आणि खऱ्या अर्थानं हा रेती उपसा थांबला पाहिजे, थांबायचा नसेल तर अधिकृत केला पाहिजे. ही जी सर्व सेना आहे रेती उपशासाठी जी त्या ठिकाणी निकामी ठरते, यांचे जे सेनापती आहेत डॉक्टर किरण पाटील या बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्यांनाही विनंती आहे की साहेब बस झालं, झोपेचं सोंग घेऊ नका, इकडं जरा येऊन पाहावा, शेत मुलांचे किती हाल होत आहेत, रस्ते किती खडेमय झालेले आहेत आणि किती लोकांची दुर्दशा आहेत, किती चोरी होते, याला कारणीभूत तुम्ही आहात हे 100% खरे.